नमस्कार. देविकासाठी मीरा कॉफी घेऊन तिच्या बेडरूममध्ये जात असते. तेवढ्यात देविकाच्या फोनवरती फोन आलेला असतो आणि तो फोन देविकाने उचललेला असतो. त्याच वेळेला देविकाची मैत्रीण देविकाशी बोलत असते, तेव्हा देविका तिच्या मैत्रिणीला बोलते, खरं सांगायचं तर आईचा 2 ते 3 दिवस येऊन फोन गेला, पण मला मात्र तिला फोन करायला वेळच भेटला नाही. तू बघशील का जरा करून? इथे जर का तिला फोन केला तर कदाचित कुणालाही संशय येऊ शकतो आणि म्हणूनच मी फोन करत नाही. आता मात्र बस झालं. मला खरंच खूप काळजी वाटते. बंटी बरा असेल ना ग? तो फोन स्पीकरवर असतो तेव्हा तिची मैत्रीण बोलते, हो बंटी तर बराच असेल. देविका, तुला तुझ्या मुलाची एवढी काळजी आहे, पण तू मात्र त्याला त्याची आई आहेस हे सांगतच नाहीस. त्याच्यापासून हे सत्य का लपवतेस देविका? त्याच्यापासून हे सत्य लपवून तुला काय मिळतंय? तेव्हा देविका बोलते, काही नाही. खरं सांगायचं तर त्याच्यापासून हे सत्य लपवून मला किती दुःख होतंय हे मी तुला नाही सांगू शकत, पण माझा नाईलाज होतोय. मला लवकरात लवकर माझ्या सर्व गोष्टींसाठी कुणालाही जबाबदार धरायचं नाही आणि मला माझा भूतकाळ माझ्या प्रेझेंटमध्ये आणायचा नाही. काही झालं तरी बंटी माझा मुलगा आहे हे सत्य कोणालाच समजता कामा नये. तेवढ्यात मात्र मीराच्या हातातून कॉफीचा मग खाली पडलेला असतो. तेवढ्यात देविकाचं लक्ष मीराकडे जातं आणि मीराने सर्व काही ऐकलंय हे देविकाच्या लक्षात येतं. तेव्हा देविका मीराजवळ जाते आणि मीराला बोलते, मीरा प्लीज तू काही सांगू नकोस, मेहरबानी कर. तेव्हा मात्र मीरा बोलते, बस कर देविका, मला खोटेपणा करायला आवडत नाही आणि खोटेपणा मी करणार नाही देविका. काही झालं तरी सर्वांसमोर सत्य येणार, मग ते खरं असो किंवा खोटं असो, पण सर्वांसमोर सत्य आल्याशिवाय मी शांत बसणार नाही. देविका, तुझं चुकलंय, तू पंकजला ऑलरेडी सांगायला पाहिजे होतंस की तुझं किती चुकीचं आहे ते, पण काही झालं तरी मी तुला आता माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते. देविका म्हणते, बस झालं, मला आता कुणाचंच काही ऐकायचं नाही. काही झालं तरी मी त्या बंटीबद्दल किंवा माझ्या आईबद्दल सत्य कोणालाच सांगणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तू सांगणार नसशील तर ठीक आहे, पण मी मात्र सांगणार, कारण मी मात्र हे सत्य कोणापासूनही लपवणार नाही आणि मला ते जमणार नाही. सत्य लपवणं म्हणजे खोटं बोलण्यासारखं आहे आणि तुला हे सत्य स्वतःच्या तोंडाने सांगायचंय देविका. पण देविका मात्र तयार नसते. त्याच वेळेला मीरा देविकाचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर घेऊन येते.
आणि देविकाला सगळ्यांच्या समोर हॉलमध्ये उभं करते. तेव्हा मात्र निरूपा मीराला म्हणते, मीरा तुझी हिंमतच कशी झाली माझ्या सुनेशी असं वागायची? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब मला तुमच्या सुनेशी काही वागायचं नाही, पण तुमची सून चुकली आहे. तुमच्या सुनेने जे कृत्य केलंय ना ते खरंच चुकीचं आहे आणि त्यासाठी मला तिला कधीच माफ करायचं नाही. त्यासाठी मला तिला कडक शिक्षा द्यायची आहे आणि म्हणूनच माझे प्रयत्न चालू आहेत. तेव्हा देविकाला बघून लगेच निरूपा बोलते, तू माझ्या सुनेला शिक्षा देणार आणि कशाच्या बाबतीत? तुझी हिंमतच कशी होईल माझ्या सुनेला शिक्षा द्यायची? तेव्हा मीरा बोलते, मी नाही देणार शिक्षा, शिक्षा तुम्ही आणि पंकज देणार. तेव्हा पंकज बोलतो, डोक्यावर पडलीस की तू? मी आणि माझ्या बेबीला शिक्षा देईन हे कधीच शक्य नाही. तेव्हा मीरा बोलते, तू जिला बेबी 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 करून मिरवतोस ना ती बेबी नाहीये, तर तिला एक मुलगा आहे, ती एका मुलाची आई आहे आणि तिचं काही श्रीमंत घर वगैरे नाही, तर तिचं सुद्धा गरीबच घर आहे. खरं सांगायचं तर तिने तुम्हाला दोघांना फसवलंय. तेव्हा मात्र निरूपा बोलते, गप्पा बस, उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस. तेव्हा मीरा बोलते, बाईसाहेब मी कधीच खोटं बोलत नाही हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आपल्या इथे ज्या मावशी आल्या होत्या त्यांच्यासोबत जो त्यांचा नातू होता ना तो या देविकाचा मुलगा आहे. हवं तर तुम्ही त्या मावशींना आणि त्या मुलाला बोलवा इथे आणि त्याला विचारा. पण हो, आणखीन एक, देविका जरी त्याची आई असली तरी सुद्धा देविकाने सत्य लपवलंय, कारण देविकाने त्याला सांगितलेलंच नाही की ती त्याची आई आहे. त्याला सांगितलंय की ती त्याची मावशी आहे. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, अगं आई असून सुद्धा तू एवढी कशी काय विचित्र वागू शकतेस? अगं स्वतःच्या मुलाचं दुःख नाही समजलं का गं तुला? असं कसं काय वागतेस तू? मला कमालच वाटते तुझी. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बस करा, मी हे सर्व केलं ते फक्त आणि फक्त पंकजला मिळवण्यासाठी, माझ्या आयुष्यात पंकज यावा म्हणून, मला माझ्या आयुष्यातलं सर्व सुख मिळावं म्हणून. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता काही झालं तरी मी कोणालाही माफ करणार नाही. लवकरात लवकर सर्व सत्य समोर येणार आणि सगळ्यांची हालत होणार. तेव्हा मात्र निरूपा बोलते, हालत सगळ्यांची नाही तर तुझी होणार देविका, तू या घरात राहायचं नाहीस, तू आत्ताच्या आता या घरातून निघायचं. तेव्हा देविका मीराला बोलते, झालं समाधान? नाही, मला वाटलं होतं या घरात जेव्हा माझं सत्य सर्वांसमोर येईल तेव्हा तू माझ्या सोबत असशील, पण नाही, तू सुद्धा मला धोका दिलास, तू माझा विश्वासघात केलास, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आज तू माझ्यासोबत जे काही वागलीस ना त्याची शिक्षा मात्र मी तुला देणार. तेव्हा सत्या मोठ्याने बोलतोय, गप्प बस, शिक्षा देण्यापेक्षा स्वतःला विचार, तू जे वागते जे करतेस ते कितपत योग्य आहे ते. खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच पटलेलं नाही. आता बस झालं, आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. आता खरंच बस, आता खरंच कंटाळा आला, कारण कितीही काही झालं तरी लवकरात लवकर सत्याचा पर्दाफाश झालाच पाहिजे, असं मीरा देविकाला म्हणते. तेव्हा देविका म्हणते, सत्याचा पर्दाफाश अगं केलास की, माझ्या आयुष्याची वाट लावलीस, अजून काय करायचंय तुला सत्याचा पर्दाफाश? तेव्हा निरूपा देविकाचा हात धरते आणि तिला म्हणते, काय ग देविका, तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझा तुझा मान राखला, तुला सगळ्या गोष्टी हातात दिल्या, पण तू मात्र माझ्या सर्व गोष्टी अगदी धुळीस मिळवल्यास, माझ्या स्वप्नांचा अगदी चुराडा केलास. देविका, तुझ्या श्रीमंतीवरती भुलून मी लग्न लावून दिलं होतं, पण तू तर गरीब निघालीस देविका, गरीब, आणि तुझ्यासारख्या मुलीला माझ्या घरात स्थान नाही. आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालतं व्हायचं, नाहीतर तुला कसं बाहेर काढायचं ते मला माहिती आहे. तेव्हा मात्र देविका मीराकडे रागाने बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला घरातून बाहेर काढण्यापासून मीरा निरूपाला थांबवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.